जळगाव येथील कांचन नगरातील श्री गुरुदत्त बहुउद्देशीय संस्थेतर्फे जागृत गुरुदत्त देवस्थान येथे मोठ्या आनंदमयी उत्साही वातावरणामध्ये दत्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. 8 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान श्रीमद भागवत कथा, गुरुचरित्र कथा, कीर्तन सप्ताहाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी 5 वाजता काकड आरती करण्यात आली. सकाळी 6 वाजता दत्तमूर्तीवर अभिषेक करण्यात आला असून मंदिराचे विश्वस्त राजेंद्र कोळी व अक्काबाई कोळी यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. सकाळी 10 ते 12 वाजता हरिभक्त पारायण शालिग्राम महाराज जळगावकर यांच्या काल्याचा कीर्तन यावेळी आयोजित करण्यात आला होता. दुपारी 12 वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. गुरुदत्त सेवा पुरस्काराचे वितरण देखील या प्रसंगी करण्यात आले. सामाजिक क्षेत्रात विविध कार्य करणाऱ्यांचा यावेळी गुरुदत्त बहुउद्देशीय संस्थेतर्फे सालाबादाप्रमाणे विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात येत असतो. यंदाही हा पुरस्कार निलेश बोरा, डॉक्टर गोकुळ बिराडे, उमेश सोनवणे, शशिकांत भालेराव, लक्ष्मण पाटील सामाजिक आरोग्य विषयी कार्य केल्याबद्दल त्यांना देण्यात आले. दुपारी 12:30 वाजता महाआरती करण्यात आली. महाआरती प्रसंगी अतिथी म्हणून आमदार सुरेश भोळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार, नगरसेवक कैलास सोनवणे, नगरसेवक किशोर बाविस्कर, नगरसेविका कांचन सोनवणे, नगरसेविका गायत्री शिंदे, गटविकास अधिकारी सुभाष जाधव, सामाजिक कार्यकर्ते भरत कोळी, रोहन सोनवणे, मुरलीधर कोळी, रतिलाल सपकाळे, प्रतिभा शिरसाड, जीवन कोळी, मुरलीधर सोनार, चंद्रकांत पाटील, मनोज सोनवणे, योगेश बाविस्कर, डॉक्टर परिमित बाविस्कर, डॉक्टर विजय पवार, कामगार कल्याण मंडळाचे निरीक्षक भानुदास जोशी आदींची यावेळी उपस्थिती होती. दुपारी 12:30 ते 4 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन देखील या प्रसंगी करण्यात आले होते. संध्याकाळी 6 वाजता मंदिराचे विश्वस्त ज्ञानेश्वर कोळी व सौ सुरेखा कोळी यांच्या हस्ते आरती झाली. संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ झाला असून रात्री 9 ते 11:30 वाजेच्या दरम्यान दत्तजन्मावर हरिभक्त प्रल्हाद महाराज कळमसरेकर यांचे कीर्तन झाले. रात्री 12 वाजता आरती व आभार प्रदर्शन मंदिराचे विश्वस्त राजेंद्र कोळी यांनी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मंदिरात यावेळी भाविकांनी दत्तगुरूंच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप सपकाळे, नामदेव पाटील, युवराज बाविस्कर, राजू ठाकूर, संतोष पाटील, गोपीचंद साळुंके, उमेश सोनवणे, सुभाष वास्कर, सोन्या सोनार, बापू ठाकरे, दिनेश सोनवणे, नरेंद्र सपकाळे, अशोक माळी, किरण बाविस्कर, रवींद्र सोनवणे, रितेश कोळी, गौरव कोळी, तेजस कोळी तसेच गुरुदत्त मंदिराचे सेवक व परिसरातील नागरिकांचे सहकार्य लाभले. या संदर्भात आमदार सुरेश भोळे व मंदिराचे विश्वस्त राजेंद्र कोळी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज गुरुदत्त आज प्रकट दिवस मानला जातो आणि मला त्या निमित्ताने मी सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज या गुरुदत्त बौद्ध संस्थेच्या माध्यमातून राजीव असतील, ज्ञानेश्वराचे सर्व सहकारी असतील, आमचे सर्व नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून इथे महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी होतो आणि एक गुरुदत्ताचं पारायण असेल, भागवत कथा असतील, सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम सतत घेत असतात आणि या माध्यमातून राजूभाऊला पुरस्कार पण मिळालेला आहे. याच्या माध्यमातून आज सामाजिक जे कामं करतात त्यांचा पण इथे सन्मान केला जातो आणि मला वाटतं या माध्यमातून मी राजूभाऊ ज्ञानेश्वरचं मनपूर्वक अभिनंदन करतो व सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज मला परत या भागातील लोकांनी तिसऱ्यांदा सेवा करण्याची संधी दिली. सर्व नागरिकांचं मनपूर्वक ऋणात राहू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागृत गुरुदत्त मंदिर कांचननगर हे मंदिर भक्तांच्या इच्छापूर्ती करणारे, मनोकामना पूर्ण करणारे अशी ह्या मंदिराची ख्याती आहे. ज्या वेळेस आम्ही हे मंदिराचे बांधकामाला 13 वर्षा अगोदर सुरुवात केली, त्यावेळेस आज आम्ही त्याचा पाया खोदला आणि दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणावर हजारो औदुंबराचे वृक्ष हे ॲटोमॅटिक प्रकट झालेले होते आणि औदुंबर हे दत्तगुरूंचे हे वृक्ष प्रतीक आहे. खरोखर त्या ठिकाणी औदुंबरांचा हा औदुंबर म्हणजे दत्तगुरूंचा वास आहे, म्हणून या मंदिराची ख्याती आहे. आणि दत्तप्रभू या ठिकाणी जेही सेवक येतात, भक्तगण येतात, त्यांच्या मनोकामना या पूर्ण करतात. म्हणून आम्ही फार मोठ्या उत्साहानं 8 दिवसापासून श्रीमद भागवत कथा, गुरुचरित्र व कीर्तनी सप्ताहाचे आयोजन केलेले होते आणि आज महाभंडारा सुद्धा आयोजित केलेला आहे. गेल्या 13 वर्षापासून महाभंडारा या ठिकाणी चालतो. आम्ही जे काही महाभंडाराचा प्रसाद करतो हा फक्त 3.25 पोत्यांचा प्रसाद असतो. मात्र या ठिकाणी जवळजवळ भंडारात 6 ते 7 हजार लोक यांचे प्रसादचा आस्वाद घेतात. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी अन्नदान हे खुटत नाही.
जे मी वचन तुम्हाला दिलेलं आहे, दही दूध तूप लोणी आता मात्र मी तुम्हाला देणार. का बरं? गवळणीने दही दूध विकणं बंद केलेलं आहे आणि गावामध्ये अशा प्रकारे दही दूध भर प्रमाणामध्ये आहे. आता आपण चोरी करू. मिळून गोपाळ करती विचार. का ना पण चोरी करायला जायचं, पण कोणाच्या घरी? देवाने सांगितलं, घर पाहून एकांताचे.
एकांतामध्ये जे घर असेल त्या घरामध्ये आपण चोरी करण्याकरता गेलं पाहिजे. म्हणून भगवान परमात्मा चोरी करण्याकरता रात्री निघाले. दह्याची चोरी, लोण्याची चोरी, आणि अशा प्रकारे गेल्यानंतर दही दूध भर प्रमाणामध्ये गावामध्ये आहे. भगवान परमात्मा चोरी करतात. या घरातून त्या घरामध्ये, त्या घरातून त्या घरामध्ये, त्या घरातून त्या घरामध्ये. आपला सामान्य चोर एकाच घरात चोरी करतो का एका रात्रीतून? चार पाच घर फोडून टाकतो तो भाऊ, आहे की नाही? तसा भगवान परमात्म्याने अनेक घरामध्ये चोरी केली आणि सकाळी गवळणी उठल्या. सकाळी गवळणी उठल्यानंतर बाई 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 ग, काय झालं ग बाई? त्या गवळणी एकमेकाशी पाहत आहे की प्रत्येक घरातली दह्याची दुधानी ही पालती झालेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज त्या गवळणीचं वर्णन करतात. पाहती गवळणी आ, पाहती गवळणी हो, पाहती गवळणी आ, पाहती गवळणी, पालती दुधानी, तवती पालती दुधानी, म्हणती नंदाची,
म्हणती नंदाची.
महाराज भगवान परमात्मा चोऱ्या करायला लागले. इथून देवाचं चरित्र सुरू. अजून आता काल्याचं कीर्तन झालं सुरू. काही लोक चाली पाहिजे तसं काही सांगता येत नाही. ते काल्याचं कीर्तन म्हणजे काय सोपं आहे का साहेब? हे काल्याचं कीर्तन करावं आमच्या गुरु महाराजांनी, जगन्नाथ बाबांनी 3-3 तास.
यांचा सत्कार ज्ञानेश्वर भाऊ कोळी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो,
उलट आहे ते.
नगरसेवक यांचा सत्कार रुपेश कुमार, रुपेश भाऊ पाटील यांचा सत्कार दिलीप भाऊ सपकाळे यांनी करावा. पप्पू भाऊ विवरकर यांनी करावा.
भाऊ कोळी हे म्हणजे खूप मोठी हस्ती आहे आणि त्यांचं आधीपासून म्हणजे देवधर्म करणे आणि सामाजिक करणे यात खूप मोठा हात आहे आणि त्यांच्याकडनं इतके चांगले सामाजिक कामं झालेली आहे की ते गोरगरिबांसाठी रात्रंदिवस झटत असतात. त्यांच्या ऑफिसमध्ये किंवा त्यांच्या घरी कोणीही गरीब आला तर ते त्यांचं काम अगदी विश्वासाने करतात म्हणजे करतातच, त्यांना ते कधीच वापस पाठवत नाही. अशी खूप मोठी हस्ती आहे आणि त्यांच्या मागे गुरुदेव दत्तांचं म्हणजे इतकं कृपा आहे आणि त्यांच्यावर हात आहे की श्री गुरुदेव दत्त त्यांच्याकडनं सर्व कार्य करून घेतात आणि त्यांची सगळी कार्य सफल पण होतात. आणि सफल होण्याची कारणं म्हणजे त्यांचे कर्म एवढे श्रेष्ठ आहे की ते कधीच कोणाला दुखवत नाही आणि न दुखवता आणि निस्वार्थपणाने ते कोणाची पण सेवा करतात. हो, माझं नाव पुष्पलता जगताप.
मी किरण कुमार वसंत कोळी या वार्डामध्ये गेल्या 10 वर्षापासून रहिवासी आहे आणि आमच्या इथं कांचननगर वार्डात हे जागृत असं श्री गुरुदेव दत्त भगवान महाराज यांचं मंदिर आहे. या इथल्या या जागृत देवस्थानाचा सर्व भाविकांना चांगला अनुभव आहे आणि इथं मानलेल्या सर्व इच्छा प्रत्येक भाविकांच्या आणि भक्तांच्या पूर्ण होत असतात. धन्यवाद. किरण कुमार वसंत कोळी.
करा सुरू आरती. आरती सुरू करा ना. करा म्हणा.
तसेच यांचा सत्कार रतिलाल भाऊ सपकाळे यांनी करावा. यांनी उत्कृष्ट असे काल्याचे कीर्तन केले. फार मोठं योगदान असं आपल्याला नेहमी फार आनंद असतं. पुढे करतायत. पितांबर भाऊ शिरसाट आहेत का? शिंदे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. सामाजिक कार्यकर्ते पितांबर भाऊ शिरसाट यांनी स्टेजवर यावे. तसेच आपल्या कार्यक्रमासाठी हे डॉक्टर आहेत ते संजय गांधीचे सांबारचे प्रकरण असतील ते मार्गी लावतात आणि कोविडच्या संदर्भात कोविडमध्ये लक्ष्मण सोनजी पाटील यांना पुरस्कार करायचा आहे. उमेश प्रभाकर चिरंजीव. तसेच प्रमुख पाहुणे यांनी मंदिरात कृपा करावी. सामाजिक कार्यकर्ते उमेश सोनवणे यांना गुरुदत्त सेवा पुरस्कार देण्यात येत आहे. अशोक सोनवणे यांचा सत्कार होत आहे.
राजू मामा भोये यांचा सत्कार राजू भाऊ कोळे हे करत आहे.
प्रताप भाऊ सोनवणे.
मागावं लागेल.
2100 रुपये जाहीर केलेले आहेत, ते लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावर.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.